ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आपचे सर्वे सर्वे अरविंद केजरीवाल यांना जामीन दिला. तो जामीन तात्पुरता दिलाय. तो जामीन लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी दिलेला आहे. आता मुळामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक का केली? मनोज सिसोदिया असतील, त्यांचे काही मंत्री असतील, त्यांना अटक केलेली आहे. दारू शुल्क विभागाच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यामध्ये एका आरोपीने अरविंद केजरीवालचा सहभाग आहे असा जबाब दिल्यामुळं अरविंद केजरीवाल यांना अटक केली. आता तसा जबाब दिल्यामुळे जर अरविंद केजरीवालना अटक केली असेल ते फार चुकीचं आहे, कारण अरविंद केजरीवाल यांचा कुठेही कुठेही पुरावामध्ये कुठेही त्यांचा सहभाग नसताना त्यांना ईडीच्या माध्यमातून अटक केली. त्यामुळं देशामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झाली आणि ती सहानुभूतीची लाट निर्माण झाल्यानंतर देश खवळला. जर भाजपवाले एका सच्च्या कार्यकर्त्याचा, ज्यांनी या देशातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी प्रयत्न केला, त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्यांना अटक केली, हे फार दुर्दैवी आहे असे लोकांच्या मध्ये गैरसमज पसरत गेले. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक आंदोलनं झाली. केजरीवालांच्याकडून सहानुभूतीची लाट निर्माण झाली आणि भाजपच्या विरोधामध्ये ही लाट निर्माण झाली. ज्यावेळेला केजरीवाल जामिनावर सुटले आणि त्यांनी देशामध्ये प्रत्येक ठिकाणी मुंबई, भिवंडी, दिल्ली, हरियाणा, पंजाब ह्या ठिकाणी जाहीर सभा घेतल्या. त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी प्रश्न विचारले की मला अटक का केली? देश लेवलला मी एक इन्कम टॅक्स आयुक्त होतो. मी इन्कम टॅक्स आयुक्त असताना सुद्धा कधी भ्रष्टाचार केला नाही. देशामध्ये अण्णा हजारेंच्या बरोबरीने मी काम केलं. देशातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी मी काम केलं आणि माझ्यावरतीच भ्रष्टाचाराचे आरोप केले, हे फार दुर्दैवी आहे. आपण पाहतोय देशामध्ये अनेक ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, अनेक ठिकाणी त्यांना अटक केली जाते. आपण पाहतो की ह्यांचा त्यामध्ये समावेश असेल, अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचा सहभाग होता म्हणून त्यांना ईडीची चौकशी लावली गेली आणि ईडीची चौकशी लावल्यानंतर ते भाजपकडे गेले. त्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा म्हणून त्यांना अटक केली.
परंतु अरविंद केजरीवालनी त्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा न दिल्यामुळं भाजपचं जे काही हे षडयंत्र होतं ते त्यांचं साध्य झालेलं नाही. आता अरविंद केजरीवालच्या माध्यमातून जी सहानुभूतीची लाट निर्माण ह्या देशामध्ये झाली आणि त्यावेळेला चौथा, पाचवा, सहावा, सातवा टप्प्यामध्ये जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये पूर्णपणे सर्व समर्थन हे अरविंद केजरीवालच्या बाजूला गेलेलं आहे. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की भाजपवाल्यांना असं वाटतंय की आपल्या सीटा 220, 230च्या पुढे येऊ शकत नाही. यामध्ये इंडिया आघाडीच्या जास्तीत जास्त म्हणजे त्या इंडिया आघाडीला बहुमत मिळू शकतं अशी घबराट भाजपमध्ये निर्माण झालेली आहे. आता हे होत असताना चुकीचं ते चुकीचं, खरं ते खरं असतं. अरविंद केजरीवाल जी अटक केली ती दुर्दैवी आहे. मी कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही, मेंबर नाही, नेता नाही. जे खरं ते खरं, खोटं ते खोटं. आणि ह्या इलेक्शनमध्ये अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिल्यामुळं ही सहानुभूतीची लाट निर्माण झाली असल्यामुळं येत्या काळामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येऊ शकते किंवा भाजपची सत्ता येऊ शकते. हे कोणच सांगत नाही की भाजपची येईल किंवा इंडिया आघाडीची येईल. पण 2024च्या इलेक्शनमध्ये सत्ता ही कुणाची येवो, पण जे आतापर्यंत जे राजकारण घडलं, 10 वर्षामध्ये जे भाजपने विकासाच्या माध्यमातून जे काम केलं किंवा काँग्रेसने 50-60 वर्षामध्ये काम केलं, याचा कुठेही तुम्ही काय केलं, तुम्ही काय नाही, की तुम्ही आमच्यावरती आरोप केले, तुम्ही गुन्हा दाखल केला, भ्रष्टाचार विरोधामध्ये आम्हाला टाकलं, हे काय न करता या देशाचा विकास करणं ही सर्वप्रथमतः सर्व पक्षाचं काम आहे.